मिरज शहरातील लोकगीत नावाची ओळख असणारे सर्वोदय गणेशोत्सव मंडळ यांचा गणेश चतुर्थी मंडळाचा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली असून या मिरवणुकीत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमानिमित्त सर्वोदय गणेशोत्सव मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा शुभारंभ विद्यमान नगरसेवक आजमभाई काझी, नगरसेविका ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक शेख, नगरसेवक मैनुद्दीन बागवान यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नितेश कांबळे, करण जमादार, अश्विनी कोळी, श्वेत कांबळे, फिरोज जमादार आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे नेटके नियोजन शेखर दबडे, मीरासाहेब दबडे, प्रदीप सोनावणे, पार्थ फुलारी, आपान्ना मुसलमारी, अजय दबडे, ओंकार दबडे, संकेत दबडे, शुभम भटकर, अर्जुन फुलारी व सदाशिव कांबळे तसेच समस्त सर्वोदय मित्रमंडळ मिरज यांनी केले. दरवर्षी सामाजिक उपक्रमांद्वारे समाजोपयोगी कार्य करणाऱ्या सर्वोदय गणेशोत्सव मंडळाच्या या उपक्रमाचे नागरिकांकडून कौतुक होत असून भविष्यातही असेच उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
आमच्या प्रभाग क्रमांक 6 मधील सर्वोदय गणेश मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे गणेश जयंतीनिमित्त इथं महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी इथं आज सर्व जाती धर्माच्या लोकांनी या गणेश भक्तांनी या महाप्रसादाचे लाभ घेतलेले आहे. असेच बरेच कार्यक्रम या मंडळाच्या वतीने दरवर्षी घेतले जातात आणि आमच्या सर्वांच्या तर्फे सर्वोदय गणेश मंडळ यांना हार्दिक शुभेच्छा.
तर गणेश जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उदगाव स्थित असणाऱ्या आमच्या या प्रसिद्ध सर्वोदय गणेशोत्सव मंडळानं अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी झटणारे सर्व कार्यकर्ते आणि आमचे इथे मार्गदर्शक आदरणीय जयवर्धनदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व चाललेलं असतं. अत्यंत सुबक पद्धतीचं गणेश मंदिराची स्थापना देखील या गेल्या वर्षी इथं झालेली आहे आणि सातत्यानं समाजोपयोगी काम करण्याची भूमिका या मंडळाची असते आणि त्यामुळे अल्पावधीत सर्वोदय हा एक लोकांच्या आस्थेचा विषय बनलेला आहे आणि त्यामुळे लोकांची एक फार मोठी श्रद्धा या सर्वोदय गणेशावर आहे. आणि आता अल्पावधीत तो नवसाला पावणारा गणपती म्हणून सुद्धा नावलौकिक मिळवलेला आहे या मंडळाने, या गणपतीने. तर माझी या सर्व कार्यकर्त्यांना सदिच्छा, शुभेच्छा. अशाच पद्धतीचं काम या पुढच्या काळात सुद्धा या कार्यकर्त्यांनी करावं, या मंडळाने करावं. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना खूप खूप धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.